लोकसभा निवडणुकीत तुतारीशी साधर्म्य असलेल्या ट्रम्पेटच्या चिन्हामुळे Sharad Pawar गटाला सातारा लोकसभेची जागा गमवावी लागली होती. इतर लोकसभा मतदारसंघात अनोळखी उमेदवार असूनही ट्रम्पेट चिन्हामुळे अपक्ष उमेदवाराला हजारो मतं मिळाली होती. याचीच पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत 9 मतदारसंघात झाल्याचं आकडेवारीवरून दिसून येत आहे. विशेष म्हणजे अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांचा निसटता विजय हा या ट्रम्पेट चिन्हामुळे शक्य झाला असल्याचंही आकडेवारीवरून म्हणता येऊ शकतंय. तर ट्रम्पेटचा फटका कुठे कुठे बसलाय जाणून घेऊया. परभणी जितूरच्या विजय भांबळे यांचा 4516 मतांनी पराभव झाला. त्यात 7430 मतं ट्रम्पेटला मिळाली होती. तिथे भाजपच्या मेघना बोर्डीकर विजयी झाल्या. जालन्यातल्या घनसावंगीमध्ये राजेश टोपे 2309 मतांनी पराभूत झाले. इथे ट्रम्पेटला 4830 मतं मिळाली. शिंदे गटाचे हिकमत उढाण निवडून आले. शहापूर इथे पांडुरंग बरोरा 1672 मतांनी पराभूत झाले. तिथे ट्रम्पेटला 3892 मतं मिळाली. अजित पवार गटाचे दौलत दरोडा यांचा तिथून विजय झाला. बेलापूरमधून संदीप नाईक 377 मतांनी हरले. तिथे ट्रम्पेटला 2860 मतं मिळाली. भाजपच्या मंदा म्हात्रे तिथे विजयी झाल्या. मुंबईतल्या अणुशक्ती नगरमध्ये स्वरा भास्करचा नवरा फहाद अहमद 3376 मतांनी हरला. इथे ट्रम्पेटला 4075 मतं मिळाली. अजित पवार गटाच्या सना मलिक इथून निवडून आल्या. आंबेगावमध्ये देवदत्त निकम 1523 मतांनी पराभूत झाले. ट्रम्पेटला इथे 2965 मतं मिळाली. अजित पवार गटाचे दिलीप वळसे पाटील इथे विजयी झाले. अहिल्यानगरमधल्या पारनेरमध्ये राणी लंके 1526 मतांनी पराभूत झाल्या. ट्रम्पेटला इथे 3582 मतं मिळाली. अजित पवार गटाचे काशीनाथ दाते इथे विजयी झाले. बीडच्या केजमध्ये पृथ्वीराज साठे यांचा 2687 मतांनी पराभव झाला. ट्रम्पेटला इथे 3559 मतं मिळाली. भाजपच्या नमिता मुंदडा इथून विजयी झाल्या. धाराशिवमधल्या पारंड्याचे राहुल मोटे 1509 मतांनी पराभूत झाले. ट्रम्पेटला इथे 4446 मतं मिळाली. शिंदे गटाचे तानाजी सावंत इथून विजयी झाले.
ट्रम्पेट चिन्हाचा परिणाम जसा Sharad Pawar आंच्या गटाला सहन करावा लागलाय, तसाच फटका वंचितलाही बसल्याचं दिसून आलंय. नांदेड जिल्ह्यातल्या किनवटमध्ये भाजपचे भीमराव केराम यांनी Sharad Pawar गटाचे प्रदीप नाईक यांना 5636 मतांनी पराभूत केलं. या मतदारसंघात ट्रम्पेट चिन्हावर उभे असलेले अशोक डोले यांनी 5311 मतं घेतली, तर वंचितने 4515 मतं घेतली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या गंगापूरमध्ये भाजपचे प्रशांत बंब यांनी Sharad Pawar गटाचे सतीश चव्हाण यांचा 5015 मतांनी पराभव केला. इथे ट्रम्पेट चिन्हावरच्या उमेदवाराने 3467 तर वंचितने 8839 मतं घेतली. ट्रम्पेट चिन्हाबरोबरच अपक्षांमुळेही Sharad Pawar गटाला फटका बसल्याची उदाहरणं आहेत. त्यातलं पहिलं उदाहरण आहे अकोले इथलं. अकोले मतदारसंघात Sharad Pawar गटाचे उमेदवार अमित भांगरे यांचा अजित पवार गटाचे उमेदवार डॉक्टर किरण लहामटे यांनी 5556 मतांनी पराभव केला. इथे अपक्ष उमेदवार वैभव पिचड यांनी तब्बल 32,783 मतं घेतली. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेवगाव इथे मतदारसंघात भाजपच्या मोनिका राजळेल यांनी Sharad Pawar गटाचे उमेदवार ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे यांचा 19,043 मतांनी पराभव केला. इथे अपक्ष उमेदवार चंद्रशेखर घुले यांनी 41,787 मतं घेतली. बीड जिल्ह्यातल्या माजलगाव इथे अजित पवार गटाचे प्रकारा सोळंके यांनी Sharad Pawar गटाचे उमेदवार मोहन जगताप यांचा 5899 मतांनी पराभव केला. इथे अपक्ष उमेदवार रमेश अडसकर यांनी 38,981 इतकी मतं घेतली आहेत. तर एकंदरीतच Sharad Pawar गटाला फटका ट्रम्पेट चिन्हामुळे सुद्धा आणि अपक्ष उमेदवारांमुळे सुद्धा बसलेला आहे हे यातून दिसून येतं. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा. किंवा हे तुम्हाला पटतंय का, इतर कुठल्या फॅक्टरचा फटका Sharad Pawar गटाला बसला असेल असं तुम्हाला वाटतं, ही तुमची मतं सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.